ऐन नगरपालिका निवडणुकीत शरद पवार गट आणि ठाकरेंच्या शिवसेनेत राजीनामा नाट्य. आमदार संदीप क्षीरसागर यांच्या राजकीय खेळीला कंटाळून ठाकरे गटाच्या उपजिल्हा प्रमुख आणि शरद पवार गटाच्या उपाध्यक्षांनी दिला राजीनामा. ऐन नगरपालिका निवडणुकीत पक्षांतर्गत गटबाजीला आणि विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांच्या राजकीय खेळीला कंटाळून महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष झुंजार धांडे आणि ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख राजू महुवाले यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. मागील अठरा वर्षांपासून झुंजार धांडे राष्ट्रवादी काँग्रेस आणि विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांच्याशी एकनिष्ठ आहेत. मात्र नगरपालिका निवडणुकीत केवळ एक पत्रक काढलं, त्यामुळे आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडून धांडे यांना जाब विचारण्यात आला आणि त्यामुळेच धांडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. तर दुसरीकडे ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गणेश वरेकर यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून आणि संदीप क्षीरसागर यांच्यावर आरोप करत उपजिल्हाप्रमुख राजू महुवाले यांनी राजीनामा दिला आहे. नगरपालिका निवडणुकीदरम्यान राष्ट्रवादी शरद पवार गट आणि ठाकरे गटात राजीनामा नाट्य सुरू झाले आहे.